सोयाबीन एकात्मिक व्यवस्थापन तंत्रज्ञान या विषयावरील शेती दिन नेवासा तालुक्यात उत्साहात साजरा झाला. सोयाबीन पिकाचे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचे असल्यास शेतकऱ्यांनी एकात्मिक पीक उत्पादन तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी विद्या विभागाचे प्रमुख नारायण निबे यांनी केलं. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथील रमेश शिंदे यांच्या वस्तीवर आयोजित शेती दिन कार्यक्रमात ते बोलत होते. हा कार्यक्रम रमेश शिंदे, प्राध्यापक रमेश सरोदे, राजेंद्र गायकवाड आणि कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर SS Kaushik यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्था कृषी विज्ञान केंद्र दहिगावने माजी अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र घुले, उपाध्यक्ष माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, तज्ज्ञ संचालक डॉक्टर क्षितिज घुले आणि सर्व विश्वस्त मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्था भेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत कृषी विज्ञान केंद्र दहेगावणे यांच्यामार्फत सोयाबीन समूह आद्यरेषा पीक प्रात्यक्षिकाचे आयोजन बेलपिंपळ गावामध्ये तसेच घोगरगाव तालुका नेवासा येथे खरीप हंगाम 2025 मध्ये करण्यात आले आहे. तसेच डॉक्टर श्यामसुंदर कौशिक बोलताना म्हणाले की यामध्ये फुले दुर्वा या वाणाचे प्रात्यक्षिक सदर गावात 75 प्रगतशील महिला आणि पुरुष शेतकऱ्यांच्या शेतावर घेण्यात आले. सोयाबीन पिकातील आधुनिक तंत्रज्ञान तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने हे प्रात्यक्षिक घेतले असून जास्तीत जास्त उत्पादन देणारे वाण सोबतच रुंद सरी वरंबा तंत्रज्ञान, माती परीक्षणानुसार योग्य अन्नद्रव्यांचा वापर, एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन, एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन तसेच काढणी पश्चात तंत्रज्ञान या प्रात्यक्षिकातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा कृषी विज्ञान केंद्राचा प्रामाणिक प्रयत्न आहे, असं डॉक्टर कौशिक यांनी सांगितलं.
अनुभवले की ज्यावेळी तुम्ही युरियाचा वापर करताय तर त्यामध्ये सडण्याचं प्रमाण वाढतं, त्यामध्ये उगवणचं प्रमाण वाढतं. तर कृपया करून हे आपल्याला कॉम्प्लेक्स खत ज्याला म्हणतो ना, 10-26-26चा वापर करू शकताय तुम्ही, 19-19-19चा वापर करू शकताय, 12-32-16चा वापर करू शकताय, 15-15-15चा वापर करू शकताय. ठीक आहे ना. तर ते ज्यामध्ये नत्र स्फुर पालास आणि त्याच्यासोबत गंधक टाकायला विसरू नका. सल्फर आपल्याला महत्वाची बाब आहे कांद्यासाठी, तर ते आपल्याला कंपल्सरी वापर करायची. पुढची जी बाब आहे त्यामध्ये सिलिकॉनचा वापर. सिलिकॉन महत्वाचा आहे बरं का. सिलिकॉनचा वापर करताय का तुम्ही? कधी कधी करताय? त्याचा शेड्यूल आहे. शेड्यूल कसं आहे की ज्यावेळी तुम्ही रोपमध्ये 20 ते 25 दिवसाचा तुमचा रोप झाला त्यावेळी तुम्ही 2 ग्राम प्रति लिटर प्रमाणे त्यामध्ये सिलिकॉनची फवारणी करा. पुनर्लागवड झाली, आता ते सरासरी ते सरांनी सांगितलं की डायरेक्ट पेरणीचा सांगितला होता बरं का, लेकिन ज्यावेळी पुनर्लागवड झाली की त्याच्या 30 दिवसांनी तुम्हाला पहिली फवारणी, दुसरी फवारणी, पहिली रोपमध्ये दुसरी फवारणी आपल्याला पुनर्लागवड झाल्यानंतर 30 दिवसांनी आणि तिसरी फवारणी पुनर्लागवड झाले त्याच्या 50 दिवसांनी, असं त्याचा शेड्यूल आहे. आणि त्याचा फायदा कसा होईल की एक तर जी काय त्यामध्ये रोग आणि कीड पडत आहे. सिलिकॉनचे काम आहे की ते रोग आणि कीडांना पडू देत नाही. दुसरा त्याची साठवण क्षमता पण सुद्धा वाढते. ठीक आहे ना? तर हे ह्याचे सिलिकॉन वापर करण्याचे फायदे आहेत. पुढची बाब जी आहे, तुम्ही तणनाशकांच्या बद्दल विचारले होते मला. तणनाशकामध्ये काय आहे की ज्यावेळी तुमची कांद्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा की नर्सरीमध्ये पण तुम्ही सुद्धा ऑक्सिक्लोरफेन म्हणजे गोल नावाचे जे तणनाशक आहे त्याची फवारणी घेऊ शकता. फक्त प्रमाण कमी, प्रमाण तुम्ही जास्त वापर केले तर ती काय ना परत डॉर्मेंट स्टेजमध्ये जाते. डॉर्मेंट कळलं का तुम्हाला असं? म्हणजे काय झाला की त्यामध्ये डोस जास्त झाले, कन्सन्ट्रेशन जास्त झाले, त्याचमुळे ते झोपलेल्या सारखे वाटतो. तो कृपया करून तुम्ही नर्सरीमध्ये वापर करायची असेल तर 1.5 ml प्रति लिटर त्याची पेक्षा जास्त वापर नाही करायची आपल्याला. परत आणखीन एक म्हणतो, क्योंकि आपण काय ना टर्गा सुपर.
कृषी विद्या विभागाचे विषय विशेषज्ञ नारायण निबे यांनी शेती दिनाचं महत्त्व आणि शेती दिन का घ्यायचा तसेच एकात्मिक पद्धतीनं सोयाबीन पिकाचे व्यवस्थापन कसे करावे याविषयी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
सर्वांनी या ठिकाणी घ्यायचं आहे. आजच्या या सोयाबीन एकात्मिक पीक उत्पादन तंत्रज्ञान या शेती दिनाच्या निमित्तानं आज आपण सोयाबीन एकात्मिक पद्धतीने कसं उत्पादित करायचं हे या ठिकाणी बघितलेलं आहे. मी थोडक्यात ते एक मिनिटामध्ये ते रिपीट करतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं माती परीक्षण, त्याच्यानुसार खतांचा वापर. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दुसरं म्हणजे योग्य वाणांचा वापर. त्याच्यामध्ये आपण फुले दुर्वा या वाणाचा वापर आपण या प्रात्यक्षिकामध्ये केलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया करणं, त्याच्यामध्ये रासायनिक पद्धतीने पहिले आणि नंतर जैविक पद्धतीने करायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं लागवडीचं अंतर, जे आपण म्हटलो की 45 बाय 5 सेंटीमीटर किंवा 10 सेंटीमीटर अंतरावर सोयाबीन पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. आणि ही लागवड करत असताना BBF यंत्राचा वापर म्हणजे रुंद सरी वरंबा यंत्र, त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि पेरणीच्या वेळेस खतं द्यायचे आहे, त्याच्यामध्ये 1 गोणी DAP आणि 10 किलो सल्फर या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकात्मिक पद्धतीने पिकाचं संरक्षण करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची काढणी आणि त्याचं स्टोरेज, असं एकात्मिक पद्धतीने पिकाचं व्यवस्थापन करणं ही काळाची गरज आहे. आणि आजच्या शेती दिनाच्या निमित्ताने हाच महत्त्वाचा संदेश हा कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आपणा सर्वांना या ठिकाणी मिळत आहे. या वर्षी ज्या चुका झाल्या त्या पुढच्या वर्षी आपण करणार नाही आणि चांगल्या पद्धतीने पीक घेऊ अशी ग्वाही आपण या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राला दिलेली आहे.
आपण सर्वजण या ठिकाणी.
यावेळी प्रगतशील शेतकरी रमेश शिंदे, विलास सरोदे, किरण शिंदे, विश्वनाथ शिंदे, गोविंद पऱ्हाड, दिगंबर बोर्डे, आबासाहेब शिंदे, बाळासाहेब घोगरे, दिगंबर आव्हाड, सय्यद अमीन, रमेश सरोदे, राजेंद्र गायकवाड, सचिन सरोदे, मंगेश सरोदे, सचिन शिंदे, रजनीकांत सरोदे, अनिल कोथळे, बाळासाहेब सुरसे तसेच गावातील इतर शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.